नमस्कार मित्रांनो, व्याकरणाशिवाय स्पोकन इंग्लिश शिकत असताना आपण इंग्लिश भाषेच्या काही मूलभूत गोष्टी शिकत आहोत. या मूलभूत गोष्टींमध्येच आपण सर्वनामाचे प्रथमा, द्वितीया, षष्ठी हा प्रकार मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला होता. आता त्या षष्टीच्या साहाय्याने आपण छोटी छोटी वाक्य करायला शिकलो होतो. आता ती षष्ठी कोणती, तर ती तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल. आता ह्या षष्टीचा उपयोग आपल्याला कुठे कसा करायचा हेही लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण की आपण कालच्या व्हिडिओमध्ये या षष्टीच्या साहाय्याने छोटी छोटी वाक्य करत असताना केवळ ही षष्ठी वाक्याच्या सुरुवातीला घेऊन बघितली होती. आता ही षष्ठी वाक्याच्या मध्ये सुद्धा येऊ शकते, मग तिचा उपयोग आपण कसा करायचा ते बघूया. फळ्यावर काही उदाहरणं देतो, त्याच्या अनुषंगाने तुम्हाला सहज लक्षात येईल, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. चला बघूया. तर मित्रांनो, सर्वनामाच्या ह्या षष्टीच्या प्रकारचा उपयोग आपण कालच्या व्हिडिओमध्ये छोटी छोटी वाक्य करण्यासाठी केला होता. आता सर्वात प्रथम आपण षष्टी या प्रकाराचा उपयोग वाक्याच्या सुरुवातीस केला होता, परंतु जर षष्टी वाक्याच्या मध्ये आली तर कसा उपयोग करायचा, तेच काही उदाहरणं मी तुम्हाला फळ्यावर दिलेली आहेत. आता हे उदाहरणं देत असताना बारकाईने थोडेसेच उदाहरणं घेतलेले आहेत, बारकाईने बघा. मी त्याचा भाऊ आहे, मी त्याचा आहे असं आपण म्हणू का? नाही. मग मी त्याचा भाऊ आहे, मग आपल्याला अर्थबोध पूर्ण होईल. आता इथे बघा की मी आहे साठी आपण पाठ केलेला आहे I am, आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की षष्टी कधीही एकटी येत नाही. इथे त्याचा, त्याची, त्याचे याच्यासाठी आपण काय पाठ केलेलं होतं? हिज. मग आपण I am आणि षष्टी कधीही एकटी येत नाही, मग त्याच्याबरोबर आपल्याला त्याच्या पुढचा शब्द सुद्धा लिहावा लागेल, म्हणजेच his brother. आता इथे बघा बारकाईने, भाऊ हा एक वचन आहे तरी सुद्धा आपण इथे I am his a brother घेतलं नाही. काय कारण आहे? तर षष्टीच्या पुढे कधीही आर्टिकल म्हणजे अ अँड the येत नाही. म्हणजेच आपण I am his a brother असं न म्हणता काय म्हणणार? I am his brother. बस एवढंच लक्षात ठेवायचं. म्हणजे षष्टीच्या पुढे जो शब्द आला आहे तो लगेचच लिहून मोकळं व्हायचं. त्याचप्रमाणे इथे आपण हा वर्तमान काळ घेतला, इथे आपण काही भूतकाळाचा पण विचार केलेला आहे. ते माझे शिक्षक होते, ते माझे शिक्षक होते. आता ते होतेसाठी आपण काय पाठ केलं आहे?
They were. परंतु बारकाईने बघा बरं, आपण इथे they were घेणार का he was घेणार? आता तुम्ही म्हणाल सर they were घेणार, परंतु थांबा. सर्वात प्रथम आपण आपल्या मराठीत आपल्यापेक्षा वडीलधारी लोक असलेले, मानाने मोठे असलेले किंवा आपले गुरुजन, त्यांना आपण आदराने बोलत असतो, म्हणजेच आहो जाहोच्या भाषेत बोलत असतो. मग आता मला सांगा की जर एखादी व्यक्ती, सिंगल व्यक्ती रस्त्याने जात आहे आणि आपण आपल्या मित्राला सांगत आहोत की ते जे व्यक्ती जात आहेत ना, ती व्यक्ती माझे शिक्षक होते, म्हणजे ज्यावेळेस मी लहान होतो किंवा मी जेव्हा शाळा शिकत होतो त्यावेळेस ते मला शिकवत होते, म्हणजे ते त्यावेळेस माझे शिक्षक होते. आता मला सांगा, आपण एक वचनी व्यक्तीबद्दल बोलत आहोत की अनेक वचनी व्यक्तीबद्दल बोलत आहोत? तर अर्थातच एक वचनी व्यक्तीबद्दल बोलत आहोत आणि म्हणूनच इथे आपल्याला त्यांच्यासाठी ही हे सर्वनाम घ्यावं लागेल. मग आता तुम्ही म्हणाल सर आपण जर ही हे सर्वनाम घेतलं तर मग त्याचा अर्थ तर होतो तो, मग आपण त्यांना आरेतुरे करायचं का? मुळीच नाही. इंग्लिश भाषेमध्ये आपण आदरयुक्त व्यक्तीसाठी सुद्धा ही वापरतो एकवचनी असेल तर, आणि तो आपला मित्र जरी असेल एखादी व्यक्ती आणि त्याला आपण आरेतुरे जरी करत असलो तरीही आपण त्याला ही हे सर्वनाम वापरत असतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्या मराठीत आदरयुक्त शब्द जर इथे येत असतील परंतु ते जर एकवचन असेल तर त्याच्यासाठी आपल्याला ही हे शब्द वापरावा लागेल. अर्थातच स्त्री असेल तर आपण ती माझी शिक्षिका होती असं म्हणणार नाही. आपण काय म्हणणार? जरी त्या एकवचन असेल तरी आपण त्यांच्यासाठी काय म्हणणार? त्या माझ्या शिक्षिका होत्या. मग त्यासाठी आपण दे वापरणार का? नाही. मग आपल्याला काय वापरावं लागेल? शी हे सर्वनाम वापरावं लागेल. अर्थातच इंग्लिश भाषा सुद्धा आदर व्यक्त करते. त्या प्रकारचा आदर व्यक्त करण्यासाठी इंग्लिशमध्ये आणखीन काही वेगळे प्रकार आहेत, वेगळ्या पद्धती आहेत, ते तुम्हाला पुढे येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये नक्कीच सांगेल. आता बघा इथे, म्हणूनच आता इथे आपल्याला सावध राहावं लागेल. ते होते माझे शिक्षक, म्हणजेच इथं एक वचन आहे म्हणून आपल्याला दे न घेता ही घ्यावं लागेल. आणि ही जर घेतलं तर हीच्या पुढे वेअर लागेल का वॉज लागेल? तर साहजिकच आहे आपल्याला वॉज घ्यावं लागेल. He was, ते होते. आता मी तुम्हाला सांगितले की माझा, माझी, माझी म्हणजे माय. आता इथे आपण ही जी माय षष्टी आहे ती कधीही एकटी येत नाही. मग he was माय. मग आपण अ टीचर लिहिणार का?
मुळीच नाही. मग आपल्याला अ टीचर लिहिता येणार नाही. काय कारण आहे? तर he was my teacher. तर षष्टीच्या पुढे आर्टिकल येत नाही हे मी आत्ता थोड्या वेळापूर्वीच तुम्हाला सांगितलं. त्याचप्रमाणे ती तुझी भागीदार असेल, म्हणजे एखादा व्यवसाय असेल, त्या व्यवसायामध्ये ती तुझी पार्टनर वगैरे असेल, तर मग ती असेल याच्यासाठी आपण काय पाठ केले? She will be. आपल्याला व्याकरणाशिवाय शिकायचंय म्हटलं तर इंग्लिशच्या काही मूलभूत गोष्टी आपल्याला शिकून घेणं गरजेचं आहे. म्हणून ती असेल साठी she will be. Partner एक वचनी आहे, मग she will be a partner your असं होईल का? नाही, कारण षष्टी बरोबर येणारा शब्द आपल्याला लगेचच घ्यायचा असतो. म्हणजे she will be your partner अशा प्रकारे होईल. म्हणजेच आपल्याला मी त्याचा भाऊ आहे वर्तमान काळ, I am his brother, ते माझे शिक्षक होते भूतकाळ, he was my teacher, अ येणार नाही. काय कारण आहे आत्ता तुम्हाला सांगितलं. ती तुझी भागीदार असेल, she will be your partner, she will be your partner, she will be your a partner येणार नाही. आता इथे बघूया आपण काय केलं, सुरुवातीला सुद्धा षष्टीचा उपयोग केला आणि वाक्याच्या मध्ये सुद्धा षष्टीचा उपयोग केला. आता त्याचा भाऊ त्याचा मित्र आहे. इथे बघा, त्याचा भाऊ त्याचा मित्र आहे. मग इथे आपण असं म्हणणार का त्याचा मित्र आहे? नाही, तर त्याचा भाऊसाठी आपल्याला his brother, his a brother लिहिता येणार नाही. आणि त्याचा मित्र, आता इथे त्याचा भाऊ आहे साठी आपल्याला काय लिहावं लागेल? इज. आता आपण इज का घेतलं? त्याचं कारण असं की भाऊ एक वचन आहे आणि मग एक वचनसाठी आपण इज वापरतो. ही च्या पुढे इज, तर साहजिकच भाऊ पण एक वचन आहे म्हणून is, his brother is. आता त्याचा मित्र his friend.
His brother is his friend. त्याचा भाऊ तिचा मित्र आहे. His brother is her friend. त्याचा भाऊ त्यांचा मित्र आहे. His brother is their friend. असं आपण वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. तर आपण वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या ठिकाणी षष्टीचा उपयोग कुठे कुठे कसा कसा होतो हे सुद्धा बघितलं. म्हणजे आपण वेगवेगळे काळ सुद्धा घेऊन बघितले आणि षष्टीचा उपयोग वाक्याच्या सुरुवातीस किंवा वाक्याच्या मध्ये आल्यास कसा करायचा तेही बघितलं. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. नमस्कार.